लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आली आहे. 8वा हप्ता आता कोणत्या महिलेला मिळणार नाही हे सविस्तर लाडक्या बहिणी बघून घ्या की कोणकोणत्या महिलांना पैसे येणार नाहीत. फेब्रुवारीचा 8वा हप्ता आदित्य तटकरे काय म्हणताय एकदा बघा.
काही निवेदनं येत आहेत की ज्या स्वतःहून स्व इच्छेने व्हॉलेंटरीली ज्या पात्र होत नाही आहेत योजनेमध्ये, त्यांचे त्यांचे त्या ठिकाणी खालच्या स्तरावर निवेदनं येत आहेत की आम्ही साधारणपणे ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, तर आम्हाला आमचा लाभ हा बंद करायचा आहे किंवा आम्ही ह्या योजनेसाठी आता पात्र होत नाही आहोत. तर त्या संदर्भातले जे ऍप्लिकेशन्स आहेत ते आम्हाला स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून, काही विभागाची जी आम्ही हेल्पलाईन केलेली आहे, काही डायरेक्ट विभागाकडे असेल, तर अशा पद्धतीचे येत आहेत. पण हा साधारणपणे डोमेसाईलचे आहेत, म्हणजे आता लग्न होऊन ज्या इतर राज्यांमध्ये ज्या वास्तव्यास गेलेल्या आहेत, ऑगस्ट किंवा ज्या महिन्यामध्ये आम्ही लाभाची सुरुवात केली त्यावेळेला त्या अविवाहित होत्या आणि त्या राज्यामध्ये या ठिकाणी रहिवासी होत्या, त्या पद्धतीने त्या लाभ घेत होत्या. काहींची इन्कम जे आहे 2.5 लाखापेक्षाचं उत्पन्न कदाचित त्यांचं जास्ती असेल किंवा आत्ता वाढलेलं असेल, काहींनी आत्ता कदाचित चारचाकी वाहनं घेतलेली असतील, त्यावेळेला कदाचित दुचाकी वाहनच असतील, सरकारी नोकरी काहींना लागलेली आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कारणांनी त्यांनी खाली वेगवेगळ्या जे काही विंडोज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी ऍप्लिकेशन केलेले आहे.
नवीन पडताळणी प्रक्रियामध्ये ज्या ज्या महिला अपात्र आहेत त्यांना सुद्धा पैसे मिळणार नाहीत. संजय गांधी योजना असेल, इतर योजना असतील, ज्या योजनेच्या माध्यमातून सरकार लाडक्या बहिणीला पैसे देत असेल तर दुहेरी लाभ न घेता फक्त त्यांना इतर योजनेचा लाभ मिळेल. लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार नाही. त्यामुळे 8वा हप्ता पात्र महिलांनाच मिळणार आहे, त्या पण ज्या महिला लाडक्या बहिणी व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याच योजनेचा लाभ घेत नाही अशाच महिलांना. PM किसान, नमो शेतकरीच्या महिलांना 500 रुपये जमा झालेत, त्यांना 500 रुपये येतील. ज्यावेळेस 2100 रुपयाचा हप्ता सुरू होईल त्याच्यामध्ये ती रक्कम 600 रुपये पुन्हा वाढून मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या महिला फेब्रुवारीचा जो 8वा हप्ता आहे, काहीच ज्या महिला अपात्र झाल्या त्यांना पैसे इथून पुढं अजिबात येणार नाहीत. लाडक्या बहिणीसाठी मोठी डोक्याची घंटा आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.